आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. सोलापूरमधून मोठी राजकीय बातमी समोर येते. सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची युती निश्चित झाली आहे. याच आज हॉटेल लोटस इथं झालेल्या संयुक्त बैठकीत या युतीची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते सिद्धाराम म्हेत्रे यांच्यात झालेल्या महत्त्वपूर्ण चर्चेनंतर या युतीवर शिक्कामोर्तब झालाय. भाजप आणि शिवसेना शिंदे गटातील युतीची बोलणी पुढे न सरकल्यानं शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झाली होती, तर अजित पवार गट स्वबळाचा विचार करत होता. या युतीत 51-51 असा जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करण्यात आलाय. या युतीमुळे सोलापूरच्या राजकारणात मोठा बदल घडून येणार असून आगामी महापालिका निवडणूक अधिकच रंगतदार होण्याची चिन्ह आहेत. राजकारणातील प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.